आत्ताचा तो जे व्हर्जन ऑफ हेमंत आहे ना ते तर दिसतंय आणि ते त्या, त्या सगळ्यातनं दिसतं. पण या फेजेसमधनं ज्या जात असतो ना त्याच आपल्याला खूप एक कॉम्प्लेक्स असतो, खूप एक इन्फिरियरिटी असते, खूप तो न्यूनगंड एवढा मोठा वाटतो वाटतो की अरे बापरे मी ह्यांच्यात फिटच नाही.
खूप खूप
How did you dealt with that? म्हणजे कसं जायचं असतं त्यातनं? कारण ना हे कुणी सांगत नाही की ज्यावेळेस कुणीतरी आपल्यापेक्षा आपल्याला भारी वाटतं आणि आपल्याला असं वाटतं नाही नाही आपण तर त्याची बरोबरी करू शकत नाही. अर्थात त्याच्यानंतर वेळ निघून जातो आणि मग नंतर आपल्यालाच कळतं की अच्छा हे मोठे बिठे काही नसतं, अक्कल बिक्कल काही नसते, मग ते आपण सेटल डाऊन होतं. पण ज्यावेळेस आपण त्यातनं जात असतो ना आपल्यासमोर खूप मोठा डोंगर असतो ते की अरे बापरे माझ्या पायात ना आत्ता सँडल आहे आणि सँडल घालून कुठे बाहेर जाऊ आत्ता, हा हा पडतो ना प्रश्न.
हां.
तर हे सगळं कसं डील करायचं असतं त्या त्या वेळेत?
भाषेचा कॉम्प्लेक्स आहे तो.
भाषा माझ्या माझ्या भाषेचा प्रचंड आहे.
भाषेचा.
माझ्या आईबाबांची अजूनही भाषा ग्रामीणच आहे, म्हणजे नच आहे ते, ण नाही आहे त्यांच्या आयुष्यात.
हो.
आणि it is fair यार, नाही आहे तर नाही आहे. मी वाचत गेलो, मी सी मला ना कुठेतरी सातवी आठवीतच हे वाटलं होतं की मला या क्षेत्रात जायचं आहे.
हम्म.
माझे वडील आहेत ना, पहिल्यांदा जेव्हा व्ही सी आर आला तेव्हा त्यांनी, म्हणजे त्यांना प्रचंड वेड आहे या सिनेमा आणि याचं, सो त्यांनी व्ही सी आर आणल्या आणल्या ना त्या व्हिडिओ कॅसेट्स आणायला सुरुवात केली आणि मग आम्ही सगळे बसून ते बघायचो.
हो.
बरं, ते फॅन अशोक सराफ आणि दादा कोंडके यांच्या सिनेमांचे. बरं, तो माणूस दिवसभर नोकरी, गुन्हेगार, रेप केसेस ह्या त्या याच्याशी डील करणारा, त्यामुळे त्याचा विरंगुळा हा होता रे की नॉनसेन्स, मला नॉनसेन्स बघू दे. तर ते संस्कार झाले आणि मग मला असं झालं की आपल्याला आपल्याला हे व्हायचं आहे, आपल्याला हे करायचं आहे.
हम्म.
सो मी स्वतःला कदाचित त्या पद्धतीने ग्रूम करत गेलो आणि लोक भेटत गेले आयुष्यात, माणसंही तशी भेटत गेली.
हम्म.
म्हणजे खूप महत्त्वाचा वाटा आहे माझ्या कॉलेजच्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या दोन मित्रांचा. वन is Rishikesh Lonkar, जो आता इंग्लंडला असतो, तो स्थायिक झाला तिकडे. त्यांनी प्रचंड कॉन्फिडन्स दिला मला की हा hemant dhome आणि मी ऋषिकेश लोणकर आहे असं काही वागण्यात राहिलं नाही. दुसरा माझ्या अत्यंत जवळचा मित्र क्षितिज पटवर्धन, आम्ही एकत्र एका कॉलेजला होतो आणि एका बॅचचे होतो.
हो.
ह्या सगळ्यांनी मिळून म्हणजे मला काही काही इनिबिशन्सच राहिली नाही.
हम्म.
माझा एक सातवीतला प्रचंड भयानक ट्रॉमा आहे. मी सातवीला, मी आता विशिष्ट जात धर्म असं म्हणत नाही, एका विशिष्ट आडनावाचा माझा एक मित्र होता आणि तो मला गेला घरी घेऊन आणि घरी गेलो तर मला असं ऐकू आलं, त्याची आई म्हणाली की अरे ते कोण आहेत, आपण कोण आहोत, तोच कोणाला काय घरी आणतो.
हो.
I felt so bad. म्हणजे म्हणजे मी काय आहे, म्हणजे मी कोण आहे, मला खूप वाईट वाटलं. आणि हा ट्रॉमा घालवला या माझ्या मित्रांनी.
हम्म.
या विशिष्ट आडनावाचे मित्र घरी, म्हणजे काय ते मला ना तुला सांगू, मला आठवत नाही एक्झॅक्टली, पण अकरावीत वगैरे ना क्षितिजच्या आईनी आहे ना, त्यांच्या घरी एक पूजा असते, तर ती नऊ मुलं जेवायला घालायची असतात, तर ते जेवायला ये ना तू.
तर मला ना पहिल्यांदा असं झालं की आता हे ह्यांना खोटं वाटतंय का आपल्याबद्दल, मी कोण आहे, म्हणजे माझं आडनाव ढोमे ना, ते कळत नाही नेमकं कोण आहे.
हो.
ढोमे हे आडनावच असं आहे की ते कुठल्याही विशिष्ट जाती धर्माचं वाटू शकतं कोणालाही.
हो.
तर मला असं वाटलं की हे बहुतेक कळलेलं नाही आहे. तर मी म्हटलं क्षितिजला सांगावं आपण हे. तर तो म्हणला हां मग नाही ते आईने बोलवलंय ना. हां मग काही तसं काही इश्यू नाही आहे, अरे तू आणि आई डील करा ते. मी गेलो. मग समीर विद्वांस हा माझा मित्र, त्याच्या घरी सेम की ते हे हे आहे, तर एका मुलाला जेवायला घालायचं असतं, घरात एक पूजा होती तर तू जेवायला ये. आणि मग मला असं झालं, नाही नाही, it is not about विशिष्ट आडनाव, it is about your mentality. त्या माझ्या मित्राच्या आईची मेंटॅलिटी चुकीची होती, ज्याचा ट्रॉमा मी तीन चार वर्ष काढत राहिलो.
हो.
आणि पुढे माझ्या या मित्रांच्या आया भेटल्या ज्यांना त्याबद्दल काहीच वाटत नव्हतं. आज सगळ्यात पुढे आहेत त्या आया, म्हणजे आज क्षितिजची आई, समीरची आई प्रेमाने, म्हणजे ते त्यांच्याशी बोलत नसतील इतकं माझ्याशी बोलतात. म्हणजे समीरच्या आयुष्याबद्दल काहीतरी बरं घडलं तर समीरची आई माझ्याशी फोन करून बोलते. समीरची आई असं म्हणते की तू आहेस, क्षिती आहेस ना, मग मला समीरची काळजी नाही मुंबईत. आता त्याचं लग्न झालं, ते सगळं मार्गी लागलं, आता तो ते सगळं ठीक आहे.
हो.
क्षितिजच्या बाबतीत हेच होतं की क्षितिजची आई एवढं बोलायची, आम्याची आई, निपुणची आई, हे सगळे. सो मला असं झालं की अरे नसतं, चल चल रे, ओव्हरकम केलं.
हम्म.
नाही तर मी तो कॉम्प्लेक्स घेऊन तशीच माणसं मला पुन्हा भेटली असती तर मी कदाचित आलोच नसतो त्या ट्रॉमातनं बाहेर.
हम्म.
मग मी काय माझं झालं असतं मला माहीत नाही, मी कोण माणूस झालो असतो हेही मला माहीत नाही.
हो.
ओंकार जे म्हणाल ना ते खूप अर्थी. मी मी पण त्या म्हणजे मी इस्लामपूरसारख्या एका टियर थ्री टाऊनमधनं येतो आणि बी एम सी सीत आले होते, अचानक ते सगळं तामझाम आणि सेंट जोसेफ आणि सेंट बिशपचे मुलं मुलं सगळे ते एवढे छान फॅन्सी शूज आणि मी असे चकाकणारे कपडे घालून आलो.
हो हो, अरे सगळं मोठंच होतं ना ते.
मग काय माहिती मी हा
मी इन इनशर्ट करून आलो होतो, इनशर्ट बेल्ट वगैरे, की पुण्यात आपण म्हणजे भारी, आपले वडील कसे जातात ड्युटीला तसं जाऊया.
हा तसं व्हायचं.
आणि मला असं झालं, हे जीन्स टी शर्ट आणि हे वेगळे आहेत सगळे लोक. आपण आत्ता हे जे शिवलेले कपडे माहिती आहे टेलरकडे माप देऊन शिवले,
<laughs> बेल बॉटम पॅन्ट.
त्याला विशिष्ट प्लेट्स आणि असं. आणि क्षिती आजही मला बोलते रे, ते फोटोज आहेत, तर क्षिती मला ह्या माणसाशी लग्न केलं, हे असे कपडे घालणारा माणूस. सो आपलं काय रे माहीतच नाही ना, माहीतच नसतं की म्हणजे काय करायचंय. बरं, एकतर माझा नंबर लागलेला फर्ग्युसनला.
हो.
हम्म.
माझ्या बाबांची एक चांगली मैत्रीण, म्हणजे त्या प्राध्यापिकाच होत्या गरवारेमध्ये, उपप्राचार्य होत्या. उपप्राचार्य हा शब्द आहे,
हो, उपप्राचार्य.
हो.
हां, उपप्राचार्य होत्या. आणि त्या असं म्हणाल्या की नाही नाही, तू त्याला इकडे टाक, माझं लक्ष राहील.
हम्म.
Thank God, मी फर्ग्युसनमध्ये गेलो असतो तर वेगळ्याच कॉम्प्लेक्सने मेलो
<laughs>
अरे
असतो.
हो.
बापरे, टेल मी अबाउट it.
गरवारेला जरा तरी पब्लिक माझ्यासारखं होतं.
हो, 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 हो.
म्हणजे पुण्यात असं म्हणलं जातं ना, आता गरवारे बदललं, तेव्हा गरवारेला असं व्हायचं की अरे गरवारेचं पब्लिक काय असतं तुमचं पब्लिक. तर सगळ्याच गोष्टी ना पॉईंटवर घडत गेल्या चांगल्या माझ्या बाबतीत थँकफुली.
हम्म.
पण ट्रॉमेही बसले, त्याची उत्तरंही मिळाली आणि आता मी त्याच्यात रमतच नाही.
हम्म.
आता एवढ्या मोठ्या भीत्यांना ओव्हरकम केलंय की आता नाही भीती वाटत. बरं, माझ्यासोबत शेती आहे जिला जगाचीच भीती वाटत नाही.
हम्म.